महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरणमध्ये धुतुम हद्दीत असलेल्या संकेत ट्रान्सपोर्ट येथे अवैधरित्या डिझेल साठवणूक, वाहतूक व विक्री केलेबाबत uran police ठाणेमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अवैधरित्या डिझेल साठवणूक व विक्री होत असल्याची गुप्त माहिती मिळताच माहितीची खातरजमा करण्यासाठी दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता सुपर हॉटेलच्या बाजूला Adani I O C L company I O T एलच्या समोर धुतुम गाव उरण येथे राज्यस्तरीय दक्षता पथकातील फिरते पथकातील उपनियंत्रक शिधावाटप अमल मधुकर बोडके, प्रभारी सहाय्यक नियंत्रक शिधावाटप विनायक निगम, सर्व शिधावाटप निरीक्षक प्रकाश पराते, राजीव भेले, सुधीर गव्हाणे, दीपक कदम, विवेक त्रिभुवन, मच्छिंद्र कुटे, सागर वराळे व अमित पाटील तसेच जिल्हा पुरवठा अधिकारी सर्जेराव सोनावणे, उरणचे तहसीलदार उद्धव कदम, पुरवठा निरीक्षक सोमनिगा बिराजदार हे पंचांसह उपस्थित झाले. सदर धुतुम येथील I O T L company समोर संकेत ट्रान्सपोर्टचे धाड टाकली असता यावेळी ट्रेलरच्या इंधन टाकीमध्ये लाल रंगाच्या नोझलला जोडण्यात आलेल्या पाईपच्या सहाय्याने दोन व्यक्ती इंधन भरत होते. या दोन व्यक्तीमधील एक व्यक्ती यादव याला विचारणा केली असता त्यांनी सांगितले की हा इंधन प्रवीण तलरेजा याच्या मालकीचा charlie fuel private limited या कंपनीच्या वतीने गेले सहा महिन्यापासून संकेत ट्रान्सपोर्टमध्ये आणून साठवला जातो. प्रवीण तलरेजा यांच्याकडून आणलेला डिझेल संकेत ट्रान्सपोर्टच्या आवारात असलेल्या लोखंडी टँकरमध्ये खाली केलं जातं. या लोखंडी टँकला पाईप लावून संकेत ट्रान्सपोर्टच्या गेटच्या बाजूला असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये डिस्पेन्सिंग युनिटला जोडून डिस्पेन्सिंग युनिटला नोझलद्वारे टँकरमध्ये डिझेल टाकले जाते. या प्रकरणी कोणत्याही प्रकारचा शासकीय विभागाचा परवाना तसेच विस्फोटक परवाना आढळून आला नाही. त्यामुळे सदर प्रशासकीय अधिकारी यांनी डिझेल साठवणूक करणारे टँक, डिस्पेन्सिंग युनिट, उपस्थित डिझेल भरलेला टँकर सीलबंद करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. डिझेलची अनधिकृत साठवणूक, वाहतूक व विक्री केल्याचे तसेच कोणत्याही प्रकारचा शासकीय विभागाचा परवाना तसेच विस्फोटक परवाना आढळून आला नसल्याने तसेच कारवाई चालू असताना व कारवाई पूर्ण होईपर्यंत कोणताही इसम अथवा वाहन चालक, मालक, ट्रान्सपोर्टर, जागा मालक हे घटनास्थळी उपस्थित झाले नाही. त्यानुसार अजय कुमार बुधेराम यादव व्यवस्थापक, राहुल बाळासाहेब कोडक सुपरवायझर, ट्रेलर मालक तसेच प्रवीण तलरेजा charlie fuel private लिमिटेडचे मालक, संकेत ट्रान्सपोर्टचे मालक कुलदीप चौहान तसेच संकेत ट्रान्सपोर्टचे जागा मालक यांच्याकडून जीवनावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्नचे कलम तीन सात आठ दहा अंतर्गत uran police ठाणेमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अशाच प्रकारे सिडकोच्या जागेत मँग्रोव्ह तोडून ट्रान्सपोर्ट पार्किंग केले आहे. अशा ठिकाणी हजारो अवजड गाड्या उभ्या असतात. या अवजड वाहनांना कमी दरात डिझेल देण्यात येतो. हा डिझेल J N P T परिसरातील टँकरमध्ये चोरीचा तर काही ठिकाणी समुद्री तस्करीमधला डिझेल विक्री केला जातो. उरणमध्ये असे पार्किंग ट्रान्सपोर्टर भरमसाठ असून यामध्ये अवैध डिझेल विक्री चालू असल्याची माहिती असल्यास तहसीलदार उरण, जिल्हाधिकारी, जिल्हा पुरवठा अधिकारी यांना कारवाई करण्यासाठी माहिती द्यावी व शासनाचा लाखो रुपयाचा महसूल बुडवण्यापासून वाचवावे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.